नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्हाला आजचा वेश बघून आश्चर्य वाटलं असेल. हिमाचल टूर करत आहे आणि हिमाचल टूर करताना तुमच्या सगळ्यांची आठवण आली आणि हा भारतातील अगदी निसर्ग सौंदर्य असा प्रदेश आहे, म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग म्हणतात तसाच आहे. ह्या सहलीला जाताना थोडीशी काय काळजी घ्यायची आणि पन्नाशी पंचावन्न नंतर विशेषतः ही सहल करताना काय लक्षात घ्यायचं ह्याच्याबद्दल थोडंसं तुमच्याबरोबर हितगुज साधते बरं का, आणि तुम्ही नक्की करा आणि तुमचे अनुभव मला सांगा बरं का. तर सहलीला जायच्या आधी सहलीला जायच्या आधी आपण महिनाभर आधी असं चढावर आपण रोज सकाळी व्यायाम करतोच, चालण्याचा व्यायाम करताना रोज असं चढावर चढायची प्रॅक्टिस करायची, जेणेकरून हिमाचल प्रदेशामध्ये काही अंतर आपल्याला चालत जायला लागतं. डोंगर दरीतनं हिमालय चढताना असं एक तर खूप रस्ता अरुंद अरुंद असतो घाटामधला, तर सगळीकडे छोटी वाहनं जातील असं नाही. तर आपण इथून जरी विमानाने गेलं आणि पुढचा प्रवास आपण जर छोट्या वाहनाने केला तर प्रत्येक ठिकाणी छोटं वाहनसुद्धा पोचू शकत नाही, तेव्हा आपल्याला चालत जायला लागतं. त्याच्यासाठी आपल्याला त्या पद्धतीचे बूटसुद्धा घ्यायला पाहिजे आणि ते बूट घालून आपण इथेच इथे चालायचा सराव करायचा, कारण अगदी तिथेच ऐनवेळेस जर बूट घातले तर आपल्याला चालता येणं शक्य होणार नाही, जडजड वाटतील आहे. तर अशी ही बुटांची काळजी. आणि वेश म्हणाल तर त्या थंडीच्या आपल्याला कुठल्या प्रदेशात जायचं आहे, सहल आपण कुठल्या प्रदेशात जाणार त्याप्रमाणे आपल्याला ड्रेस घालायला लागतो. हिमाचलला जाऊ तेव्हा अतिशय थंडी असते, त्यामुळे आपल्या शरीराला पूर्ण आपल्याला झाकलं पाहिजे, असे थंडीपासून संरक्षण मिळेल असे कपडे आपल्याला घालायला लागतात. तर थर्मल वेअर तुमच्याकडे असेल तर थर्मल वेअर घेऊन जा, एकावर एक अगदी दोन स्वेटर घालायला लागतात, मफलर घेऊन जा, कानटोपी, हँड ग्लोव्ज, असे हे सगळे थंडीचे कपडे. कसं दिसू हा विचार करू नका, कारण थोडंसं आपण एकावर एक घातल्याने थोडंसं बेडोल बेदो जाडजूड दिसतो, पण हा विचार करू नका, कारण आपल्याला आपल्याला आठ नऊ दिवस हे थंडीमध्येच घालवायचे आणि ती थंडी आपल्याला सुसह्य झाली पाहिजे. त्यात दिसण्यापेक्षा आपण आपल्याला स सुरक्षित ठेवणं हे जास्त गरजेचं आहे. तेव्हा थंडीच्या बचावासाठी, सुरक्षित राहण्यासाठी जेवढे कपडे नेता येईल तेवढे न्या. आपल्याला तिकडे थंडीसाठी जीनच्या पॅन्ट अतिशय उपयुक्त ठरतात, कारण चढायचं असतं तर साडी वगैरे किंवा असं काही नेऊ नका. जीनचे पॅन्ट एक तर जाड असते, त्यामुळे आपल्या पायालासुद्धा सुरक्षित ठेवतात आहे. तर खूप नाही, आपल्याला न आठ नऊ दिवसाची ही टूर असते तर तेव्हा आपल्याला अगदी तीन जीनच्या पॅन्ट नेल्या तरीसुद्धा खूप होतात. वरचे टॉप बदला, टॉप हे दिसत नाही कारण एकावर एक असे स्वेटर चढवायला लागतात, ओव्हरकट घालायला लागतो, त्यामुळे कमीत कमी कपडे घा म्हणजे कमीत कमी कपडे न्यायचे, पण स्वेटर तुम्ही पुरेसे न्या. तसंच आपले थोडंसं आतलं सांगते, आपल्याला एक गाव सोडून दुसऱ्या गावाला जायचं असतं, आपल्याला मुक्काम नसतो, तर अशा वेळेस मात्र आपले जे अंडरगार्मेंट्स असतात ते सुकत नाही.
असं म्हणजे इतकी थंड हवा असते की सुकायचा तिथे चान्सच नसतो, धुवायचासुद्धा चान्स नाही. तर अशा वेळेस आपल्याला आजकाल ऑनलाईन यूज अँड थ्रो असे अंडरगार्मेंट्स मिळतात, ते घेऊन जा. त्याचं पॅक मिळतं आणि अतिशय स्वस्त असतात आणि योग्य पद्धतीने त्याची हे करायचं, विल्हेवाट लावायची असतं. आणि त्याची घडी पण अगदी छोटीशी होते, त्यामुळे बॅगेमध्ये अगदी सुटसुटीत छान बसतं. तर असं हा अंडरगार्मेंट. तसंच तुमच्या औषधं डॉक्टरच्या सल्ल्याने तुमच्या औषधांचे म्हणजे तुमचे बी पीचं औषध, शुगरचं औषध, पित्त, ताप, परत सर्दी, खोकला, बॉडी पेन या सगळ्यांवरचं औषधांचं किट तयार करा. तसंच बँडेडच्या पट्ट्या जवळ ठेवा. आणि काय मेन तर अपचनाचा त्रास व्हायला होतो, तर तुम्ही ओ ओ आर एस असं पाणी मिळतं, हे बा सॅशे मिळतात बघा त्याचे, तर तसे तुम्ही जवळ ठेवा, तर त्याच्याने तुम्हाला शक्ती मिळते. अजून एक सांगायचं म्हणजे आपल्याला सकाळी आपण ब्रेकफास्ट हॉटेलकडनं हेवी ब्रेकफास्ट असतो आणि डिनर असतो, तर ब्रेकफास्टमध्ये पण अन अनेक प्रकार असतात, पण आपल्याला वयाप्रमाणे ते झेपतीलच असं नाही. तेव्हा आपल्या वयाला झेपतील एवढाच आहार ठेवा. बरोबर मात्र तुमच्या पर्समध्ये थोडी चिक्की, दाणे, फुटाणे, चकली, चिवडा असा कोरडा खाऊ, बिस्किटं असं नानकटाई असं जवळ ठेवा आणि शक्यतो सीलबंद पाणीच प्या, जेणेकरून तुम्हाला पोटाचा त्रास होणार नाही. प्रत्येक ठिकाणी बर्फा प्रदेशामध्ये खूप छान छान ॲक्टिव्हिटीज आहेत की जे करताना आपल्याला खूप मजा येते, पण अतिधाडससुद्धा नडू शकतं. तेव्हा जे ऑथराइज्ड आहे, ज्यांच्या गेमला सरकारने पा परवानगी दिली, याच लोकांकडनं ते गेम आपण करून घ्यायचे, त्यांचा सल्ला घ्यायचा की आपल्याला आजार काय आहे सांगायचं आणि त्याप्रमाणे ॲक्टिव्हिटी करायची आहे. या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीमध्ये पण खूप आनंद मिळतो. नक्की करा, फक्त आपल्या शरीराला झेपेल एवढंच करा. परत अगदी तुम्हाला सांगायचं म्हणजे वजन मात्र अगदी कमी ठेवा. वजन ह्याचा ट्रॉली बॅग तुम्ही घेताना आपल्याला जी ट्रॉली बॅग आहे ही आपल्यालाच उचलायची आहे हे डोक्यात घेऊन करा, म्हणजे आपल्याला खूप सामानाचा जडपणा जाणवणार नाही आणि पटापट हालचाली करताना या हॉटेलमधनं त्या हॉटेलमध्ये फिरतानासुद्धा आपल्याला पटापट आपल्या हालचाली होतील. तर असं ठराविक वयानंतर व ट्रिप करताना या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तिथे तुम्हाला कोणी ओळखत नसतं, त्यामुळे सोन्याचं जवळ काही ठेवू नका, सोन्या चांदीचं काही ठेवू नका, खोटे दागिने घाला, नाही घातले तरी तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही. हां, आणि अजून एक म्हणजे सनस्क्रीन लोशन ठेवा, परत मॉइश्चरायझर क्रीम ठेवा. तुमचे जे काही आपले आपले थंडीचे जे प्रत्येकाला लिप गार्ड्स असतं वगैरे, तर ते तुमचं तुमचं जवळ ठेवा. सनग्लास ठेवा, वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या ठेवा, कारण काही वेळेस पा पाऊस येतो, काही वेळेस मध्येच ऊन असतं, काही वेळेस बर्फ असतो. अशा दोन तीन प्रकारच्या टोप्यासुद्धा तुम्हाला जवळ ठेवल्या पाहिजे. तर अशी ही सहल खूप आनंददायी होते. तिथल्या तिथल्या वे तिथे तिथले जे वेश असतात तिथे भाड्याने मिळतात, ते वेश घालून छानपैकी फोटो काढायचे. परत बर्फामध्ये खेळण्यासाठी सुद्धा त्यांचे ड्रेस असतात, त्याचं नॉमिनल एक दोन अडीचशे भाडं असतं, ते भाडं द्यायचं, ते तिथले ड्रेस घालून तिथेही त्याचाही आनंद लुटायचा. असे हे छोटे छोटे आनंद टिपत जायचे आणि सहलीचा आनंद मनमुराद लुटायचा. आपली तब्येत सांभाळून आनंद घ्या, सहलीला नक्की जा आणि मला तुमचे अनुभव नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.